दर्शक हो नमस्कार. चैत्र मास शुद्ध त्यात नवमी ही तिथी, गंधयुक्त तरीही वात उष्ण हे किती, दोन प्रहरी कागशिरी सूर्य थांबला, राम जन्मला ग सखे राम जन्मला. ग. दी. माडगुळकरांनी लिहिलेलं आणि प्रभू रामचंद्रांच्या जन्माविषयीचं हे गीत आजही रसिक मनाचा ठाव घेतं. श्री राम राम रामेती रमे रामे मनोरमे, सहस्त्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानने, असं शिवानं पार्वतीला रामरक्षेत रामनामाचं महात्म्य सांगितलं आहे. असं अतिशय पवित्र कल्याणाचा सागर असलेलं रामनाम, रामरक्षेचा आणि संपूर्ण 25,000 श्लोकांच्या रामायणाच्या संक्षेपाचा रामरक्षा कवच हा केवळ 5 श्लोक 10 ओळींचाच असला तरी त्याचं महात्म्य संपूर्ण रामायणाच्या पारायणा इतकं विशाल अवर्णनीय असंच आहे. शरीराला राखणारं चिलखतच रामायणातील रामचरित्राचाच संक्षेप म्हणजेच हे रामरक्षा कवच. आपल्या मस्तकापासून ते पायापर्यंत 20 विविध अवयवांना रामाच्या 20 नावाने प्रणाम करावा आणि त्या रामाने त्या अवयवांचे रक्षण करावे. ते कसे हे विस्तारानं पाहूयात. शिरो मे राघव पातु भालं दशरथात्मजः.
रघुवंशाचा राघव असलेला राम माझ्या मस्तकाचे रक्षण करो. माझ्या कपाळाचे रक्षण, कपाल म्हणजे भालप्रदेश, याचे रक्षण दशरथाचा पुत्र राम करो.
कौसल्येयो दृशौ पातु विश्वामित्र प्रिय श्रुती.
कौसल्या माता असलेला तिचा लाडका पुत्र राम माझ्या दोन डोळ्यांचे रक्षण करो. विश्वामित्राचा लाडका शिष्य राम माझ्या कानांचे रक्षण करो.
घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः.
घ्राण म्हणजे नाक, त्याचं रक्षण यज्ञरक्षक राम करो. माझ्या मुखाचे रक्षण सौमित्राचा लाडका राम माझ्या मुखाचे रक्षण करो.
जिह्वां विद्यानिधिः पातु कंठं भरतवंदितः.
जिव्हा म्हणजे जीभ, त्याचे रक्षण विद्यानिधी राम करो. माझ्या कंठाचे रक्षण भरताचा लाडका राम करो. इथपर्यंत रामाचे मूळ घराणे, त्यांचे आई वडील, नंतर त्यांचे यज्ञरक्षक हे अवतार कार्य आणि त्यांचे दोन बंधू लक्ष्मण आणि भरत यांचा उल्लेख झाला. आणि त्यानंतर सीता स्वयंवराकरिता त्यांनी दोन्ही खांद्यांवर दिव्य अस्त्र घेणारा राम सांगितला.
स्कंधौ दिव्यायुधः पातु भुजौ भग्नेश कार्मुकः.
दोन्ही भुज म्हणजे दंड, त्या भुजबळांनी म्हणजे भुजांच्या बळाने त्यांनी शिवधनुष्याचा भंग केलेला सांगितले.
करौ सीतापती पातु हृदयं जामदग्न्यजित्.
यानंतर दोन्ही हात त्याने सीतेचे करग्रहण केल्याचे सांगितले. हृदयाला स्पर्श करताना त्याने परशुरामाचा पराभव केल्याचे सांगितले.
मध्यम पातु खरध्वंसी नाभिं जांबवदाश्रयः.
मध्याला स्पर्श करताना खर नावाचा राक्षस मारला ते सांगितले आहे. नाभीला म्हणजे बेंबीला स्पर्श करताना त्याने जांभवंताला आश्रय दिल्याचे सांगितले.
सुग्रीवेशः कटिः पातु सक्थिनी हनुमत् प्रभुः.
दोन्ही हात कमरेवर ठेवताना सुग्रीवाचा ईश्वर राम सांगितला.
उरु रघुत्तम पातु रक्षकुल विनाशकृत.
उरू म्हणजे दोन मांड्या, ज्याच्यावर शंडू ठोकून कुस्तीवीर मल्ल कुस्ती जिंकतात, त्याचे उदाहरण देऊन रामाने त्याच्या बळावर मांडी ठोकून राक्षस कुळाचा नाश केल्याचे सांगितले.
जानुनी सेतुकृत पातु जंघे दशमुखांतकः.
त्यानंतर राम सेतू बांधा रे सागरी, दोन्ही गुडघ्यावर हात ठेवून त्याने सागरावर सेतू बांधायचे रामायण कथा सांगितली. आणि जांघा म्हणजे गुडघ्याखालील भाग, त्यावर हात ठेवून रावणाचा वध सांगितला.
पादौ बिभीषण श्रीदः पातु रामोखिलं वपुः.
इथे रामायण संपले नाही तर रामाने बिभीषणाला राज्याभिषेक केला असं सांगून हे सर्व करणारा राम माझ्या मस्तकापासून पायापर्यंत संपूर्ण शरीराचे रक्षण करो असे सांगून बुधकौशिक ऋषींनी हे रामरक्षा कवच संपविले.
असं हे 20 ठिकाणी स्पर्श करून रामाला वंदन करणारं रामरक्षा कवच नुसतंच न म्हणता त्या त्या अवयवाला स्पर्श करून म्हटलं तर राम आपलं रक्षण नक्कीच करेल. दर्शक हो, भारतीय संस्कृती, परंपरा, तत्वज्ञान यांचं मूर्तिमंत प्रतीक असलेले प्रभू श्रीराम अशी थोर महत्ता असणाऱ्या मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामांना वंदन करून आजच्या विशेष भागात इथेच थांबूयात. जय श्रीराम.